खंडाळा पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. शेंबाळपिंपरी येथील शेंबाळेश्वराच्या मार्गावर आढळली जनावरांची खुरे. पुसद तालुक्यातील माळ पठारावरील मोठ्या गावांपैकी एक असलेल्या शेंबाळपिंपरी येथील शेंबाळेश्वर मार्गावर दिनांक 8 सप्टेंबर 2025 रोजी जनावरांची तुटलेली अनेक खुरे दृष्टिक्षेपास पडताच एकच खळबळ उडताच खंडाळा पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. याबाबत खंडाळा पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या आणि विदर्भ मराठवाड्यातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेले शेंबाळपिंपरीपासून 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या शेंबाळेश्वराच्या गावालगतच्या मार्गावर जनावरांचे ठेवलेल्या स्थितीत दिसत असलेले काही तुटलेली खुरे दिनांक 8 सप्टेंबर सोमवारच्या सकाळी देवदर्शनासाठी जाणाऱ्या अनेक भाविकांना दृष्टिक्षेपास पडताच एकच खळबळ उडून गावभर हाहाकार उडाला. सोमवार हा दिवस महादेवाचा असल्याने या रस्त्यावर भाविकांची दर्शनासाठी सकाळपासूनच गर्दी होती. तुटलेली खुरे रस्त्यावर पडलेली आहेत ही वार्ता खंडाळा पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या शेंबाळपिंपरी येथील पोलिसांना कळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन त्या जनावरांच्या खुरांचे अवलोकन करून योग्य ती कार्यवाही करण्याचे आश्वासन देऊन देवदर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांचे समाधान करून रस्ता मोकळा केला. पंचनामा करून पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांमार्फत ते जनावरांची खुरे जमा करून वैद्यकीय तपासणीसाठी पाठवण्यात आली. खंडाळा पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांचे मार्गदर्शनाखाली गावात शांतता राखण्यासाठी सभा पार पडली. याविषयी ठाणेदारांकडे चौकशी केली असता शेंबाळेश्वराच्या मार्गावर जनावरांचे खूर आढळले, मात्र ते कुण्या जनावरांचे आणि कुण्या समाजकंटकाने टाकले किंवा कुत्र्यांनी रस्त्यावर आणले याबाबतची चौकशी सुरू असून चौकशी अंती योग्य ती कार्यवाही करण्यात येणार असल्याचे सांगितले. पुसद तालुक्यातील संवेदनशील गावांपैकी एक गाव असलेल्या शेंबाळपिंपरी येथील या घटनेने खंडाळा पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळल्याचे या एकंदर घटनेवरून दिसून आले.